लोकसंस्कृतीचा अविष्कार माळेगाव यात्रा. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाणारी माळेगाव यात्रा महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील माळेगाव इथं दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्दशीला भरते. महाराष्ट्राची वैभवसंपन्न परंपरा जपणारी आणि मराठवाड्याचे ऐतिहासिक महत्त्व जतन करणारी श्री क्षेत्र खंडोबारायाची ही यात्रा नांदेड ते लातूर महामार्गावरील माळेगाव या गावी भरते. माळेगाव इथं मुख्य मंदिरात खंडोबा आणि म्हाळसा यांचे चांदीचे मुखवटे आहेत. हजारो वर्षापूर्वीच्या हेमाडपंथी मंदिरातील महादेवाचे रूप म्हणजे खंडोबा या ठिकाणी दर्शनासाठी विराजमान आहेत. लाकडी देवघर चांदीच्या पत्र्यानं मढविलेलं आहे. श्री क्षेत्र माळेगाव येथील नागरिकांचे ग्रामदैवत मल्हारी म्हाळसाकांत खंडोबा असून अनेक जणांचे खंडोबा हे कुलदैवतही आहे. या यात्रेच्या निमित्ताने देशभरातून विविध भागातून सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी सांस्कृतिक ऐक्याचे एकात्मतेने नटलेल्या विविधतेचे दर्शन पाहावयास मिळते. या ठिकाणी मोठे मोठे आकाश पाळणे सर्वांचे आकर्षण असून अनेक हौशी यात्रेकरू याचा आनंद घेतात. जिल्हा परिषदेच्या वतीने विविध माहिती प्रदर्शने, कृषी प्रदर्शने, आरोग्य शिबिर, खाद्यपदार्थांचे महोत्सव भरविले जातात. या यात्रेला शेकडो वर्षाची परंपरा असल्याने येथील विविध शर्यती, कुस्त्यांची दंगल, लोककला, संगीत, वाद्य, लोकनाट्य असा समृद्ध मराठी लोककला संस्कृतीचा आविष्कार पाहायला मिळतो. ही यात्रा जवळपास एक महिनाभर चालते. यात इथला जनावरांचा बाजार हा सर्वदूर ओळखला जातो. यात घोडे, उंट, गाय, बैल, म्हैस, रेडे, गाढव, शेळ्या, मेंढ्या, कुत्रे आदी पशुपक्षी इतर राज्यातूनही लोक घेऊन येतात. स्थानिक परंपरेनुसार मल्लांना आणि लोककलेला प्रोत्साहन देण्यासाठी लावणी आणि कुस्त्यांच्या दंगली, शंकरपट आयोजित केले जातात. कुस्त्यांच्या आखाड्यातील फड जिंकणाऱ्या मल्लास रोख बक्षिसाबरोबर सन्मानाचा फेटा बांधून गौरविण्यात येते. या यात्रेचे आयोजन जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येते. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत येणाऱ्या भाविक यात्रेकरू, व्यापारी आणि नागरिकांसाठी उपयुक्त अशी प्रदर्शनं भरविण्यात येतात. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे इथं पशूंचा बाजार भरवला जातो. पशु, अश्व, कुक्कुट यांचे प्रदर्शन आणि विक्रीसाठी ठेवल्या जातात. तसेच पशुसाठी लागणारे विविध साहित्य, बैलांचा साज अशा अनेक वस्तू ज्या इतर यात्रेत मिळणार नाहीत अशा आगळ्या वेगळ्या वस्तू या ठिकाणी पाहावयास आणि विक्रीस उपलब्ध असतात. ग्रामीण संस्कृतीची नाळ जोडणारी ही यात्रा असून ग्रामीण भागात लागणारे शेतीविषयक साहित्य यांची दुकानं इथं थाटली जातात. महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू, लाकडी साहित्य, दुर्मिळ अशा कवड्याच्या माळेपासून ते बैलांच्या साजापर्यंत वैविध्यपूर्ण वस्तू या यात्रेत विक्रीसाठी उपलब्ध असतात. या यात्रेत वाघ्या मुरळी, पोतराज, वासुदेव गोंधळी, उद्योग दालनं, मेळावे इत्यादी पाहून यात्रेकरू आपले मन आनंदाने हरखून जातात. अशी ही प्रेक्षणीय यात्रा असते. हा सांस्कृतिक वारसा महोत्सवाच्या रूपाने जवळून पाहण्यासाठी नागरिकांनी आपल्यासोबत नवी पिढी सुद्धा घेऊन जाणं आवश्यक आहे. शेकडो वर्षाचा हा आपला वारसा या पिढीकडून त्या पिढीकडे देताना कर्तव्य म्हणून याकडे बघण्याची आवश्यकता आहे. माळेगाव ही यात्रा शेकडो वर्षाची परंपरा आहे. यात्रेचं स्वरूप हळूहळू बदलत आहे. काही जुन्या अंधश्रद्धांना, चालीरीतींना टाळून पुढे जाताना पूर्वीच्या अनेक बाबी कालबाह्य होत आहेत. मात्र असे असले तरी आधुनिकतेचा कास धरण्यासाठी समाजाने स्वीकारलेले परिवर्तन प्रत्यक्ष डोळ्याने बघणे हे देखील या यात्रेचे वैशिष्ट्य ठरत आहे. माळेगावला उचल्याचे माळेगाव असेही म्हणतात. उचले म्हणजे ज्यांना स्थायी राहण्यासाठी गाव नाही असे लोक, ज्यांना आपण भटके विमुक्त असे म्हणतो. जात पंचायत हा त्यांच्या जीवन प्रणालीचा एक घटक आहे. ही त्या जातीतील परंपरेने चालत आलेली न्यायव्यवस्थाच म्हणा. हे लोक त्यांच्या पोटापाण्याच्या व्यवसायानिमित्ताने वर्षभर भ्रमंतीवर असतात. वर्षातून एकदा या ठिकाणी नेमाने एकत्र येतात. त्यांची आर्थिक देवाणघेवाण, सोयरीक, इतर व्यवहार याच ठिकाणी पार पडतात. एवढेच नाही तर अंतर्गत भांडणतंटे, कौटुंबिक कलह, कौटुंबिक सामाजिक भानगडी यावरही चर्चा होऊन इथंच निर्णय घेतले जातात. हे तंटे इथंच निकाली काढले जातात. अर्थात याचं प्रमाण आता कमी होत चाललं आहे. या यात्रेला अनेक पैलू आहेत. संसार उपयोगी वस्तूंची बाजारपेठ, जनावरांची खरेदी विक्री, जात पंचायत, ज्योतिषी मंडळी, मैदानी कुस्तीचे सामने, कृषी मालाचे प्रदर्शन, जनावरांचे प्रदर्शन, शेतीच्या आधुनिक अवजारांचे प्रदर्शन, यासोबतच लावणी महोत्सव, कला महोत्सव हेही आकर्षण ठरतं. नांदेड जिल्ह्याचा संपूर्ण देशात नावलौकिक वाढवणारी, दक्षिण भारतातील सर्वात मोठी असलेली हौशे, नवशे, गवशे अशा सर्वांना आकर्षित करणारी माळेगावची यात्रा एकदा तरी अनुभवायलाच हवी.